शेतकरी मित्रांनो नमस्कार आज आपण अशा एका नवीन सोयाबीनच्या वानाबद्दल पाहणार आहोत जे वाण सध्याच्या परिस्थितीमध्ये मा संपूर्ण मार्केटमध्ये मा खूप गाजावाजा असं करत आहेत आता या वानाचं एवढं नाव का बरं झालं आहे आणि या वानाचे नेमके वैशिष्ट्ये काय आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्वाची ठरणार आहेत कारण मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी या सोयाबीनची लागवड केली होती तर त्यांना खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन हे आलेलं आहे महत्वाचं म्हणजेच पंजाबराव डक साहेब हवामान तज्ज्ञ यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये या वनाची लागवड करून एका एकरामधून पंधरा क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन हे मिळवलेलं आहे तर त्या वानाचं नाव ऐकण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा तर आता त्या वानाबद्दल माहिती पाहूया सर्वात प्रथम त्याचं नाव काय तर इनोवेज एकशे आठ आता या वनाचं एवढी मार्केटमध्ये प्रसिद्धी आणि या वानाची एवढी चर्चा का तर हे वान जवळपास किडींना प्रतिकार क्षमता जास्त असलेलं वाण आहे महत्वाचं म्हणजेच पांढऱ्या फुलासाठी प्रसिद्ध असलेलं किंवा पांढऱ्या फुलाचं वाण म्हणून ओळखल्या जाणारं इनोवेज एकशे आठ हे सोयाबीनचं हे वाण आहे आता पंजाबराव डग साहेबांनी या वानाची लागवड केल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी या वानाला पसंती ही दर्शवली आहे तर मी तुम्हाला काही शेतकऱ्यांचे नाव सांगणार आहेत की ज्यांनी त्या भागामध्ये या सोयाबीनची लागवड करून एका एकरामधून खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन हे काढलेलं आहे आता या वानाचा कालावधी पाहूया तर याचा कालावधी किती आहे तर पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा बहुतांश रोगांप्रती हे सहनशील आहे त्यामुळे याच्यावरती खोडकिडा पांढरी माशी यासारख्या किडी यावरती खूप कमी प्रमाणामध्ये येतात त्यामुळे आपल्याला फवारणीचा तसेच मशागतीचा खर्च याला कमी लागत असतो या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजेच उच्च उत्पादन क्षमता टपुरे दाने आणि जास्त शेंगा असलेलं शे हे इनोवेज एकशे आठ हे सोयाबीनच नवीन प्रचलित असं हे वाण आहे या व्हरायटीची मजबूत रचना मजबूत खोड आणि मजबूत जास्त फांद्या याला आपल्याला दिसून आलेल्या आहे त्यामुळे उत्पादन वाढीसाठी खूप चांगलं इनोवेज एकशे आठ हे व्हेरायटी आपल्याला दिसून आलेली आहे आता आपण पाहणार आहोत इनोव्हेज एकशे आठ या सोयाबीनची लागवड केलेल्या शेतकऱ्यांना नेमकं उत्पादन हे किती झालं आहे कोणत्या भागामध्ये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी या व्हेरायटीची लागवड केली आहे सगळ्यात पहिलं नाव ते म्हणजेच हवामान अभ्यासक श्री पंजाबराव डक साहेब यांनी शेतामध्ये लागवड केलेली होती त्यांना यावर्षी इनोव्हेज एकशे आठ या सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे पंधरा पेक्षा जास्त त्याचप्रमाणे यांच्या शेतामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी व्हिजिट केल्या तर त्या शेतकऱ्यांची सुद्धा खूप सकारात्मक प्रक्रिया हे इथे दिसून आलेली आहे त्यानंतर दुसरं म्हणजेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये संतोष जी चर्डे यांनी लागवड केलेली होती त्यांना सुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन हे झालेलं आहे आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप प्रचलित सध्या नावलौकिक असलेलं हे इनोवेज एकशे आठ सोयाबीनचं हे वा आहे त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा नारायण नारायणजी निमकाठे यांनी सुद्धा लागवड केलेली होती यांना सुद्धा खूप चांगल्या शेतकरी जे ज्यांनी हे वाण तिथे बघितलं प्लॉटवरती येऊन त्यांनी सुद्धा या वानाला खूप चांगली पसंती ही दर्शवली आहे त्यानंतर इथे जिल्हा नांदेड तर नांदेड जिल्ह्यामध्ये लागवड केलेला आहे शिवानंद पुनजी यांनी सुद्धा या इनोव्हेज एकशे आठ या वे सोयाबीनची व्हरायटीची निवड किंवा लागवड केलेली होती त्यांना सुद्धा सतरा क्विंटल या त्यांना मिळालेला आहे जवळपास सतरा क्विंटल पन्नास किलो उत्पादन हे एका एकरामधून त्यांना मिळालेलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की दाणे याचे मोठे आहेत शेंगा जास्त आणि खोड मजबूत आहे हे वान खरच भरोसे मंद आहे तर त्यामुळे लावण्यासाठी काहीही हरकत नाही त्यानंतर लातूर जिल्ह्यामधून सचिनजी लवटे हे शेतकरी आहेत यांनी सुद्धा जवळपास तेरा क्विंटल पर्यंत इनोव्हेज एकशे आठ या सोयाबीनच्या वानापासून उत्पादन घेतलं आहे त्यांचा जर आपण एक मनोगत पाहतो म्हंटल तर लातूर जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी येलोमोजाक आलेला होता तर यावरती येलोमोजाकचं प्रमाण हे कमी आलेलं होतं असं त्यांचं एक म्हणणं आहे आणि पुढच्या वर्षी ते लागवड सुद्धा करणार आहे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे किशोर काळे हे सुद्धा एक खूप चांगले शेतकरी आहेत तर त्यांनी इनोवेज एकशे आठ या सोयाबीनची लागवड केलेली होती आणि त्यांना चौदा क्विंटल प्रति एकरातून हे उत्पादन मिळालं आहे तर त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की याचा भरपूर फांद्या असतात भरपूर शेंगा असतात जे की तुम्ही व्हिडीओमध्ये बघत आहे तर खूप जबरदस्त असं शेतकऱ्यांनी लागवड केलेलं ला, आहे आणि त्यांचं मनोगत आपण या व्हिडिओमधून थोडं जाणून घेण्याचा के प्रयत्न केलेला आहे याचं तुम्हाला व्हिडीओमध्ये दिसत असेल अशा प्रकारे खूप जबरदस्त धनदाट शेंगा यायला लागत असतात येलो मोज्यासाठी क्षमता जास्त असलेलं तसेच पांढऱ्या फुलासाठी प्रसिद्ध असलेलं असं हे वाण आहे पांढऱ्या माशीचा अटॅक सुद्धा यावर कमी येतो त्यामुळे येलो मोज्याचा अटॅक सुद्धा यावर कमी येणार तर तुमच्या भागामध्ये इनोवेज कंपनीचं इनोव्हेज एकशे आठ हे जर सोयाबीनचं वान मिळालं तर तुम्ही नक्की लागवड करा यावर्षी खूप चांगलं सोयाबीनपासून उत्पादन घ्यायचं असेल तर नवीन वान शोधा नवीन वान शोधायचं असेल तर त्यामध्ये मी रिकमेंड करेल की इनोव्हेज एकशे आठ आपण यावर्षी माझ्या शेतामध्ये स्वतःच्या शेतामध्ये इनोवेज एकशे आठ या सोयाबीनची लागवड करणार आहेत आणि तुम्हाला वेळोवेळी या सोयाबीनची वेड़ काय कंडिशन राहते कशाप्रकारे याला शेंगा लागतं फांद्या लागतं यावरती कोणते रोग येतात कोणत्या रोगाला रो हे सहनशील आहेत पांढऱ्या माशीचा अटॅक किती येतो कमी येतो संपूर्ण तुम्हाला या आपल्या लाईव्ह प्लॉटमधून आपल्या शेतीमधून हे तुम्हाला मी दाखवणार आहे त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांवर शेअर करून ठेवा आणि पांढऱ्या फुलांचा फुलांचं साठी प्रसिद्ध असलेलं इनोवेज एकशे आठ या कंपनीचं सोयाबीनचं वाण तुम्ही आपल्या दुकानदारासोबत किंवा दुकानदारापाशी मागणी करा आणि यावर्षी नक्की लागवड करा त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो मध्ये इनोव्हे सीडचे इनोवेज एकशे आठ या सोयाबीनच्या वानाचे पाच बॅग ह्या बुक केलेल्या आहेत तुम्हाला जर इनोव्हे सीडचे एकशे आठ हे जर सोयाबीनचे बियाणे पाहिजे नसेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही बुकिंग हे करू शकता पांढऱ्या फुलासाठी प्रसिद्ध असलेले इनोव्हेज शिडचे इनोव्हेज एकशे आठ हे सोयाबीनचे वाण खूप जबरदस्त असे आहे